नमस्कार. नवापूर येथे श्री संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त नाभिक समाजातर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन. नवापूर येथे श्री संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त नाभिक समाजातर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सकाळी 10 वाजच्या सुमारास मुख्य रस्त्यावरून श्री संत सेना महाराज यांचा जयघोष करत महाराजांची पालखी मिरवणूक व प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम पोपटराव धोंडू सोनवणे यांच्या घरापासून इंदिरानगर येथून बजरंग चौक मार्ग, जनता पार्क येथून मांदा सोसायटी बस स्थानक मार्गे बाबासाहेब आंबेडकर चौक, दत्त मंदिर, सराफ गल्ली, तलाठी कार्यालय येथून सरळ इंदिरानगर येथे समारोप करण्यात आला. दुपारी 21वी वार्षिक सर्वसाधारण सभा समाजाचे अध्यक्ष श्री सुधीर निकम यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी समाजातील ज्येष्ठ नागरिक तसेच समाजाचे संचालक मंडळ, नाभिक दुकानदार संघटना, नाभिक नवयुवक संघटना व नाभिक महिला मंडळाचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सायंकाळी श्री संत सेना महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सत्यनारायणाची महापूजा श्री विनोद सूर्यवंशी यांच्याकडे ठेवण्यात आली होती. कार्यक्रमाच्या यशासाठी अशोक सैंदाने, मुकेश वारुडे, संजय सोनवणे, अनिल वारुडे, रवींद्र सोनवणे, संदीप सोनवणे, मनोज बोरसे, गोविंद मोरे, संदीप हिरे, जितेंद्र वारुडे, राहुल मोरे, प्रशांत हिरे, प्रवीण सैंदाने, दीपक सोनवणे, जितू भदाने, रामू पवार, लोटन सोनवणे, विक्की महाले, संजय मोरे, सोनू सैंदाने, अभिषेक निकम, आकाश हिरे, महेश वारुडे, विशाल सोनवणे, दर्शन हिरे, रुपेश जगदाळे, भिकन सैंदाने, शुभम हिरे, महेश पवार, सोनू सैंदाने, अनिल मोरे, गिरीश वसाडे आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन मनोज बोरसे तर आभार अनिल वारुडे यांनी मानले. सात साठी किसन कोळी, नवापूर.